Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Abhona इथं ग्रामपालिका चौकात जैन मंदिराजवळील गुलमोहराचं एक झाड मूळ कुजल्यानं उन्मळून पडले. त्यात जीवितहानी टळली, मात्र एका दुचाकी वाहनाचा चक्काचूर झाल्याने हजारोंचं नुकसान झाले. येथील ग्रामपालिका चौकात जैन मंदिर जवळील सुभाष शहा यांच्या घराच्या अंगणातील एका मोठ्या गुलमोहर झाडाच्या मुळा कुजल्याने संततधार पावसात सकाळी कोसळले. जैन समाज बांधवांचे पर्युषण पर्व सुरू आहे, त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविकांसह त्यांच्या वाहनांची बाहेर गर्दी असते. किशोर अमरचंद शहा हे आपली TVS दुचाकी स्कूटर क्रमांक MH 41 AK 6308 घेऊन मंदिरात आले होते. दुचाकी इथं उभी करून बाजूला गेले, तेवढ्यात हे झाड दुचाकीवरून कोसळले. मोठ्या फांद्याखाली दबून दुचाकीचा चक्काचूर झाल्याने हजारोंचं नुकसान झालंय. शुक्रवारचा आठवडी बाजार या भागात भरतो. गुलमोहराच्या झाडाखाली भाजी विक्रेत्यांची दुकान थाटलेली असतात. सुदैवानं हे झाड शनिवारी पडल्याने होणारी मोठी जीवितहानी टळली. ग्रामपालिकेचे प्रभारी ग्रामविकास अधिकारी रामभाऊ महाजन व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच कोसळलेल्या झाडाची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था केली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.